एका भांड्यात पंचेचाळीस लिटर पाणी साठवले जाऊ शकते. जर भांड्यात तीन छेद पाच पाणी भरले व त्यापैकी पाच लिटर पाण्याचा वापर केला तर भांड्यात किती लिटर पाणी भरावं म्हणजे भांडं पूर्ण भरेल, असा प्रश्न आहे. मित्रांनो, भांड्याची हे जे काय भांडं आहे या भांड्याची एकूण क्षमता, हे भांडं आहे याची एकूण क्षमता म्हणजेच धारकता पंचेचाळीस लिटर. ओके, गणित म्हणते तीन छेद पाच पाणी भरले. हे तीन छेद पाच लक्षात घ्या, याचा अर्थ तीन छेद पाचमध्ये पाच हे भांड्यामध्ये असलेल्या पाण्याचे एकूण भाग. ओके, ठीक आहे सर. आणि हे भरलेले भाग. आता हे तीन भाग जे आहेत भरलेले, भांड्यामध्ये जे पाणी आहे त्याचे एकूण भाग पाच, त्यापैकी हे जे तीन भाग पाणी भांडं भरलेलं आहे, हे तीन भाग पाणी म्हणजे किती पाणी हो सर? इथं लिहा भाग, इथं लिहा लिटर. मित्रांनो, एकूण भांड्यामध्ये असल्या पाण्याचे भाग आहेत पाच. हे पाच भाग पाणी म्हणजे ही या भांड्याची एकूण धारक क्षमता किंवा भांड्यामध्ये मावत असलेलं एकूण पाणी किती? पंचेचाळीस लिटर. ओके, हे तीन भाग पाणी म्हणजे किती पाणी, याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, तीनचा पंचेचाळीस सोबत सर आणि या पाचचा प्रश्नासोबत. ठीक आहे, हा भाग गेला सर नऊ न, आता आणि तीन आणि नऊ हा गुणाकार सत्तावीस लिटर म्हणजे भांड्याचे भरलेले एकूण तीन भाग काय हो पाणी. लक्षात घ्या. ओके, आता लक्ष द्या, गणित म्हणते त्यातलं पाच लिटर पाणी वापरलं, या तीन छेद पाच म्हणजेच सत्तावीस लिटरमधलं, मग आता सत्तावीस लिटर पैकी पाच लिटर पाणी वापरलं, लक्षात आलं तुमच्या? की वजाबाकी म्हणजे बावीस लिटर पाणी पाणी भांड्यात आहे, भांड्यात आहे. ओके, भांड्याची एकूण धारक क्षमता आहे पंचेचाळीस, अर्थात गणित म्हण गणित म्हणते भांड्यात पंचेचाळीस लिटर पाणी साठवलं जाऊ शकते. या पंचेचाळीसमधून ओके हे बावीस लिटर वजा करा, पाचातून दोन गेले तीन सर, इथं दोन, तेवीस लिटर पाणी ओतावे म्हणजे भांडे पूर्ण भरेल. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेलं. ओके.